नमस्कार मंडळी, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस, ज्याला धनत्रयोदशी असेही म्हणतात, ते शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरं केलं जाईल. खरं तर दरवर्षी दिवाळी हा सण पाच दिवसांचा असतो, पण यावर्षी दिवाळी हा सण सहा दिवसांचा असणार आहे. धनतेरस हा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा होतो. या दिवशी धन आणि समृद्धीची देवी लक्ष्मी आणि आरोग्यदेव धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धनतेरस हा दिवस नवीन खरेदीसाठी शुभ मानला जातो. या दिवशी लोक सोने, चांदी, वाहने आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी करतात, जे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. आरोग्याचे देव धन्वंतरी यांचीही या दिवशी पूजा केली जाते. धनत्रयोदशीचा पूजेचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते आठ वाजून ते वीस मिनिटांपर्यंतचा कालावधी शुभ मानला जातो. धनतेरसच्या दिवशी सोने, चांदी, तांबे किंवा इतर धातूंच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. फक्त या दिवशी लोखंड खरेदी करू नये. या दिवशी घराची साफसफाई करून प्रवेशद्वारावर पणत्या लावल्या जातात, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. लक्ष्मी आणि धन्वंतरीच्या मूर्तीची स्थापना करून त्यांची पूजा केली जाते. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयो त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. याला धनत्रयोदशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास प्रभावी उपाय केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी मातेला आनंदी करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा जय धन्वंतरी असे नक्की लिहा. नंबर एक, धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीच्या कोपऱ्यात एक छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर दोन, या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला, म्हणजेच लक्ष्मी माता ही कमळात बसलेल्या अवस्थेत असावी. कधीही उभ्या असलेल्या लक्ष्मी मातेचे पूजन करू नये, कारण उभी असलेली लक्ष्मी माता ही अस्थिर असते, म्हणजे ती आपल्या घरात कायमस्वरूपी स्थिर टिकून राहत नाही. लक्ष्मी माता ही नेहमी कमळावर बसलेला फोटो किंवा मूर्ती असेल तर अशा लक्ष्मी मातेचे पूजन करावे, कारण बसलेली लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात असते. कमळात बसलेल्या लक्ष्मी मातेचे पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण करावे केले तर घरामध्ये धनवृद्धी होते आणि अडचणी दूर होतात. नंबर तीन, धनतेरसला सोनं, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे वस्तू लक्ष्मीमातेचे प्रतीक मानले जातात.
आणि त्यामुळे घरात धन स्थिर राहते. नंबर चार, धनतेरसच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करून आणून त्यावर हलकेसे हळद कुंकू अक्षता ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते आणि समृद्धीचे आगमन होते. नंबर पाच, या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. नंबर सहा, मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वस्तिक आणि कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होते. नंबर सात, धनतेरसच्या दिवशी तेरा दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण तेरा आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. नंबर आठ, या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ अर्थात रोपाजवळ तुपाचा दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. नंबर नऊ, धनतेरसला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. नंबर दहा, घरात आलेल्या पाहुण्यांना चहा पाणी करून त्यांचा पाहुणचार करावा आणि काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. नंबर अकरा, या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि मन शांत राहते. नंबर बारा, धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात एक रुपया गुंडाळून त्याचे पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कधीही कमी पडत नाही. नंबर तेरा, धनतेरसच्या दिवशी गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले जाते. नंबर चौदा, या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनामध्ये वृद्धी होते. नंबर पंधरा, धनतेरसच्या दिवशी श्री सुक्तमचे पठण केल्यास लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे आपोआप दूर होतात. नंबर सोळा, धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर आणि समाधान वाढते. नंबर सतरा, धनतेरसच्या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवे खरेदी म्हणजे नव्या संधीचे आगमन. नंबर अठरा, ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून लक्ष्मी मातेला तुपाचा दिवा लावून पूजन केल्यास लक्ष्मी प्रसन्न होतात. नंबर एकोणीस, लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा राहतो आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. नंबर वीस, धनतेरसच्या दिवशी धान्याचे पूजन केले जाते, म्हणून धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. नंबर एकवीस, या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतात.
नंबर बावीस, धनतेरसच्या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते, कारण पिंपळाच्या पानामध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. नंबर तेवीस, धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. नंबर चोवीस, संध्याकाळच्या वेळी अकरा दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर होते. नंबर पंचवीस, या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केले की आरोग्य आणि धन दोन्हीही टिकून राहतात. नंबर सव्वीस, मुख्य दारावर लक्ष्मीचे पाऊल चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. नंबर सत्तावीस, धनतेरसला दूध दान करणे खूप शुभ मानले जाते, कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. नंबर अठ्ठावीस, धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि लक्ष्मी आनंदी होते. नंबर एकोणतीस, या दिवशी शमीचे पान घरात आणून ठेवले की घरात समृद्धी टिकते असे मानले जाते. नंबर तीस, धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे, कारण माता लक्ष्मीला अस्वच्छता अजिबात आवडत नाही. नंबर एकतीस, या दिवशी श्रीसुक्तम व लक्ष्मी अष्टकम पठण केल्यास देवी प्रसन्न होते. नंबर बत्तीस, गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी, चहा देऊन त्यांची सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. नंबर तेहतीस, धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्यांचे आशीर्वादही मिळतात आणि लक्ष्मी टिकून राहते. म्हणजे धनतेरसच्या दिवशी यमदीप दान करावे. नंबर चौतीस, धनतेरसच्या दिवशी कांदा आणि लसूण घरात आणू नये, कारण ते अशुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात असे मानले जाते. नंबर पस्तीस, धनतेरसच्या दिवशी सुगंधी अगरबत्ती व धूप लावून घरातील वातावरण प्रसन्न करावे, कारण या दिवशी माता लक्ष्मीचे, कुबेर देवांचे आणि धन्वंतरी देवांचे पूजन केले जाते. नंबर छत्तीस, धनतेरसच्या दिवशी लाल धागा कलावा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा. असे केल्याने धन स्थिर राहते. नंबर सदतीस, या दिवशी नवीन आरसा खरेदी करून घरात ठेवणे शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. नंबर अडतीस, देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांना प्रसाद म्हणून खाल खायला दिल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. नंबर एकोणचाळीस, या दिवशी देवीला नऊ प्रकारची फुले अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते. नंबर चाळीस, या दिवशी पक्ष्यांना दाणे दिल्यास लक्ष्मी आनंदी होते आणि पुण्य लाभते.
नंबर एक्केचाळीस, धनतेरसला लोखंड खरेदी करणे टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी कोणत्याही प्रकारची काळी कपडे, काळी वस्तू खरेदी करून आणू नये, ते अशुभ मानले जाते. नंबर बेचाळीस, चांदीची लहानशी मूर्ती खरेदी करून देवीसमोर ठेवणे खूप शुभ मानले जाते किंवा चांदीचा एक छोटा कॉईन खरेदी करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यास धनामध्ये वृद्धी होते. नंबर त्रेचाळीस, धनतेरसच्या दिवशी अन्न बनवताना घरातील सर्व सदस्यांनी थोडासा सहभाग घेतल्यास घरात ऐक्य टिकते. नंबर चव्वेचाळीस, धनतेरसच्या दिवशी भर दिव्यांनी उज घर दिव्यांनी उजळून टाकावे, कारण माता लक्ष्मीला प्रकाश अत्यंत प्रिय आहे. अंधाऱ्या ठिकाणी माता लक्ष्मी वास करत नाही, म्हणून घरात सगळीकडे लख्ख प्रकाश असावा. यामुळे लक्ष्मीचा वास टिकतो आणि दिवाळी हा सण दिव्यांचा मानला जातो, म्हणून सगळीकडे भरपूर दिवे लावून लख्ख प्रकाश ठेवावा. नंबर पंचेचाळीस, या दिवशी लाल लिफाफ्यात थोडे पैसे ठेवून पूजन करून तिजोरीत ठेवावे. हे घरात स्थिर संपत्तीचे प्रतीक आहे. नंबर सेहेचाळीस, धनतेरसच्या दिवशी ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर सत्तेचाळीस, या दिवशी घरात ताज्या फुलांचा सुगंध ठेवल्यास वातावरण पवित्र राहते. नंबर अठ्ठेचाळीस, धनतेरसच्या दिवशी नारळ देवीसमोर ठेवून त्याला हळद कुंकू वाहून पूजन केले तर घरात सुख समृद्धी कायम राहते. तर आपण इतके सारे उपाय पाहिले जे धनतेरसच्या दिवशी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि धनधान्य कायम टिकून राहते. तर मित्रांनो, यावर्षी धनतेरसच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरात सुख शांती समृद्धी नक्की येईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ आपण सर्वांनी संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे
मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.